सोशल मीडियावरती एका वधूचा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. वधू तिच्या हातांना तेल लावताना दिसत आहे. नंतर जेव्हा तिने तिचे स्नायू प्रदर्शन केले तेव्हा लोक आश्चर्यचकित झाली. लोकांना विश्वासच बसू शकणार नाही की हे एक मुलीचं शरीर आहे. व्हिडिओमध्ये ती पारंपरिक वधूसारखी भारी दागिन्यांसह सजली आहे, परंतु तिच्या मजबूत शरीरयष्टीवरून तिची मेहनत आणि तिचे त्याविषयी असलेले समर्पण नक्कीच दिसून येतं. काही जणांनी मजेदार प्रतिक्रिया सुद्धा दिलेल्या आहेत. काहींनी म्हटलेलं आहे, संपूर्ण सासरचे लोक घाबरले आहेत. तर कोणीतरी म्हटलंय की या सुनेला गळ्यातील दागिन्यांसह पदके असायला हवी होती. तर दुसऱ्यांनी म्हटलेलं आहे की जर तिच्या सासू किंवा वहिनीने तिला टोमणे मारण्याचा प्रयत्न केला तर तिचे शरीर दाखवेल आणि सर्वजण गप्प बसतील, अशा मजेदार प्रतिक्रिया आलेल्या आहेत. वधूचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. या व्हिडिओतील वधूचे नाव आहे चित्रा पुरुषोत्तम. चित्रा ही कर्नाटकातील एका लोकप्रिय बॉडी बिल्डर आहे, जिने अनेक राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय स्पर्धा जिंकल्या आहेत, ज्यामध्ये प्रामुख्याने Miss India Fitness and Wellness, Miss South India, Miss Karnataka, Miss Bengaluru अशा अनेक विविध भागांमध्ये ती जिंकलेली आहे. तर काहींनी असं म्हटलेलं आहे की घाबरण्याची गरज नाही, मुलीने इतके उत्तम शरीरयष्टी निर्माण केलेली आहे, याचा अभिमान बाळगण्याची गरज आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.